आमा हटवा, भूमिपुत्र वाचवा, आमा हटवा, आमा हटवा, भूमिपुत्रांच्या एकजुटीचा आमा हटवा, भूमिपुत्र वाचवा. भूमिपुत्र बचाव, भूमिपुत्र बचाव. त्यांनी जे आरोप केलेले आहेत की स्थानिक आम्हाला इथे जो सप्लाय करतात त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट रेट घेतात, तर त्यांनी त्याची शहानिशा करावी, योग्य ते कोटेशन मागावं. कॉम्पिटेटर्स असतात प्रत्येक गोष्टीत, तशी त्यांनी हे करून जो योग्य वाटेल त्यांनी त्यांना निविदा त्यांची पूर्तता करून काम द्यावं त्यांना. आज बाजारभाव काय चालू आहे तो बघावा त्यांनी.
जे या तायडेंनी जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आम्ही सहकार्य केल्यानंतर सुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे. कारण एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी देखील मात्र तायडेंनी दिलेली बाईट की शेतकऱ्यांच्यामुळे या कंपन्या गुजरातला चालल्या, कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही. एवढंच आहे की फक्त कंपन्या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत. दबाव तंत्र या ठिकाणी चालणार नाही. आणि आमच्या या संपूर्ण पाले, पणशीपाडा, जांभिवली, बोनोली जी गावं आहेत इथले सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनी उद्योजक बनावे, त्यांनी व्यावसायिक बनावे, त्यांनी गुन्हेगार बनू नये याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि म्हणून आज तायडेंच्या या कार्यालयावर आणलेला मोर्चा हा याच्यासाठीच होता की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती की शेतकरी कुठेही चुकीचे नाही, शेतकरी आधी बरोबर होते, आताही बरोबर आहेत आणि शेतकरी पुढे सुद्धा बरोबरच राहणार आहेत. तेव्हा पुन्हा असं वक्तव्य कोणी न करता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार यांनी करावा असं मला वाटतं. त्यांनी एखाद्याने त्याचं कोटेशन तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही थेट त्याला नाकारताय, परंतु तुम्ही त्याशी बसा, बसल्यानंतर तो जर ऐकत नसेल तर तुम्ही त्याशी चर्चा करा. असं आतापर्यंत कुठेही घडलेलं नाही. मला वाटतं ही एम I D C जेव्हा सुरू झाली तेव्हा काही मुलांचा जन्म सुद्धा नव्हता आणि एवढ्या वर्षात जर या स्थानिक उद्योजकांनी जर एम I D C ला सहकार्य केलेलं आहे तर ते आता सहकार्य करू शकत नाही का? आणि एखादा जर तुमच्यावरती दबाव आणत असेल तर तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून आणि सिद्ध करून आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता. साधारणतः या एम I D सीतली प्रकरणं, पाल्याच्या एम I D सीतली प्रकरणं ही अनेक वेळा माझ्याकडे येत असतात आणि त्यावेळी मी शेतकरी आणि कंपनी मालक यांच्यामध्ये समन्वय साधत असतो.
आताही मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडल्यास तुम्ही आमच्याशी समन्वय साधा, आमदार साहेबांशी साधा, या स्थानिक या उद्योजकांशी तुम्ही संपर्क साधा, आपण त्याच्यावरती तोडगा काढू शकतो. पण कुठलाही आपण चर्चा न करता आपण थेट त्यांच्यावरती जे आरोप करताय की आपल्या कंपन्या गुजरातला चाललेल्या आहेत, तर कुठंतरी या आम्ही समाजात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे आमच्या माना कुठेतरी खाली गेलेल्या आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
मी जे बाईट दिली होती ते एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो. मी एकच सांगतो की काय झालेलं आहे की जे झालं ते झालं, आपल्याला एकत्र येण्यासाठी आपण काय पुढचे काम घेतोय, भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, हक्क मिळाले पाहिजेत हे आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब, महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया. धन्यवाद.